C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Shri Ambabai देवीच्या यात्रेनिमित्त डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनने रुस्तम ए हिंद पर्व दुसरेचे आयोजन देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली इथं केले. पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठ्या जनरल बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी सिंगल घोडा शर्यतीचे आयोजन रविवार चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता बनेवाडी रोड, देशिंग या ठिकाणी करण्यात आले. या मैदानाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतप्रेमी उपस्थित होते. शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आठ लाख रुपयांचा ट्रॅक्टर, तर द्वितीय क्रमांक बुलेट, तृतीय क्रमांक ॲक्टिवा, चतुर्थ क्रमांक, त्याचबरोबर आदत गट, बैलगाडी ब गट, दुसरा गट, नवतर आदत यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बक्षिसं ठेवण्यात आले आहेत. चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीचे मैदान हे शासनाच्या नियमाप्रमाणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं भरवण्यात येतं. त्यामुळे सर्व बैलगाडा प्रेमींचं लक्ष हे चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तम ए हिंद या बैलगाडा शर्यतीकडे लागलेलं आहे.
जे गेल्या वर्षी आपलं थारचं मैदान झालं ते पर्व एक होतं रुस्तुम हिंद. आणि खरं तर मधल्या काळामध्ये मी पर्व दोन म्हणून जे मायणीच्या मैदानामध्ये जाहीर केलं होतं की फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये जे मैदान होणार आपलं पट्टा पद्धतीचं, त्यामध्ये प्रथम विजेत्याला फॉर्च्युनर गाडी, दोन नंबरला थार आणि तीन नंबरला ट्रॅक्टर. जे पर्व दोन जे मी पुकारलेलं होतं, खरं तर हे मैदान अचानक नवीन निघाल्यामुळं रुस्तुम हिंद पर्व दोन हे मैदान आहे आणि जे आपलं फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे ते पर्व तीन असेल.
बरोबर.
आणि खरं तर ह्या पद्धतीमध्ये मी आज पहिल्यांदा मैदान भरतोय, पहिल्यांदा मैदान भरतोय, त्यामुळे मला ह्या गोष्टीचा जरा अंदाज कमी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर खरोखर यशस्वी मैदान पार पडलं तर पुढच्या वर्षी ह्या मैदानाला सुद्धा आपण फॉर्च्युनर ठेवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ह्या गोवंशाला चालना मिळेल. मग हे आपलं गो पर्व दोन रुस्तुम हिंद मैदान देशिंग हे पर्व दोन झालं आणि येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात जे आपण मैदान पुकारलेलं आहे ते पर्व तीन असेल रुस्तुम हिंदचं.
तरी बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल? म्हणजे अं, प्रेम आहेच तुमच्यावर, काय सांगाल त्यांच्याबद्दल? म्हणजे अं, अं, पर्व तीन बद्दल काय सांगाल?
पर्व तीन असू दे, एक असू दे किंवा दोन असू दे, बैलगाडी मालकांना माझं एवढंच आव्हान आहे की जे शासनाने नियम घालून दिलेत, लाठीकाठी असेल किंवा अनेक प्रकार आहेत त्यात, मला प्रकार आता आता समजायला लागले सगळे, जसं इकडं आलो तसं बॅटरी असेल किंवा काय अनेक प्रकार आहेत त्यातले, ते न करता आपण एक बैल म्हणतो, त्यानंतर आपण ज्यावेळेस बाहेर वावरत असताना त्याला बैल म्हणतो आणि ज्यावेळी मंदिरात जातो त्यावेळी नंदी म्हणतो आपण, त्या नंदीच्या पाया पडून आपण मंदिरात प्रवेश करत असतो. मग आपण एक नंदी सांभाळतोय, एक देव सांभाळतोय, अशा पद्धतीने जर खरोखर शेतकऱ्याची भावना जर ठेवली त्यांनी तर आता आपल्या इकडे पण अनेक प्रकार आहेत, शेपूट चावणे किंवा इकडचे ज्या ज्या पद्धती आहे सगळ्या, ह्या न करता अगदी शासनाने जे नियम घालून दिलेत त्या काटेकोर पालन करून त्या स्पर्धा स्पर्धेत तुम्ही सहभागी व्हावं एवढीच माझी एक भावना आहे, अपेक्षा आहे.
तर दादा, अख्ख्या भारतातलं सगळ्यात मोठं बैलगाडीचं अं, आयोजन तुम्ही करत असता आणि आदर्श असं मैदान तुम्ही भरवता, तर याचं आपलं जे रुस्तम हिंद केसरी पर्व तिसरं आहे, तर त्याचं बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारचं असणार आहे दादा?
मी मागं पाठीमागं सांगितलेलं आहे. आता हे मैदान मला पहिले यशस्वी माझ्या समोरचं पहिलं दोन पूर्ण करणे, पर्व दोनचं जे आव्हान आहे ते पूर्ण करणे, पुन्हा नंतर तीन बद्दल आपण चर्चा करू, डिक्लेअर करू, केलेलंच आहे मी.
टार्गेट.
पण त्या पद्धत आणि ह्या पद्धतीमध्ये फरक असल्यामुळे आपण ही दुसरी पद्धत पहिल्यांदा अगोदर घेतली आणि जी आता आपली पट्टा पद्धत आहे ती नंतर पर्व तीनमध्ये होईल, त्याची चर्चा आपण हे मैदान यशस्वी झाल्यानंतर करू आपण.
तरी अंदाजे दादा तारीख अं, म्हणजे कुठल्या महिन्यात नेमकं होणार आहे तरी आपलं हे पर्व?
ते फेब्रुवारी एंडिंगला म्हणून पुकारलंय मी त्यावेळेस, कारण एप्रिल नऊ एप्रिलला जी आपली वर्धापन दिनाची तारीख आहे त्यावेळेस बऱ्यापैकी लोकसभेची आचारसंहिता चालू असाल असं माझा अंदाज आहे.
हो, फेब्रुवारी एंडिंग ना? ओके, बरोबर. हा, मार्चच्या अं, वेळेस लागणार.
का मार्च असेल एप्रिल असेल, पण म्हणून आपण फेब्रुवारी एंडिंगला त्याचं आयोजन करायचं प्लॅनिंग चाललंय.
दादा, तुम्ही कुस्ती कुस्ती क्षेत्रामध्ये एवढं नाव केलंय आणि आता बैलगाडी क्षेत्रामध्ये भाळवणीचं मैदान झालं, आता क- कवठे महांकाळला पण देशिंगला ब- मोठं मैदान भरवलं आहे आणि परत एक अजून भाळवणीला मोठं मैदान असणार आहे. काय समाधान वाटते, काय सांगाल? एवढं प्रेम मिळतंय जनतेचं, काय सांगाल?
शेतकऱ्याच्या दोनच आवडीनिवडी आहेत असं मला वाटतं, एक कुस्ती आणि बैलगाडी. हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. शेतकऱ्याच्या घरातच पैलवान तयार होतो, शेतकऱ्याच्या घरातच बैल सांभाळला जातो. तुम्हाला शहरात, पुण्या, मुंबईत कुठं पैलवान पण बघायला मिळणार नाही आणि बैलाचा सांभाळ किंवा गोवंशाचं संवर्धन करते असं कुठं बघायला मिळणार नाही. खरोखर शेतकऱ्याच्या अतिशय जिव्हाळ्याचे विषय असणारे हे दोन्ही विषय आहेत. पण कुस्ती क्षेत्रामध्ये आज गेली वीस वर्ष झालं काम करतोय मी, आणि आज आपल्या विट्यामध्ये तुम्ही जर बघित बघायला आला तर भारतातली सर्वात मोठ्या तालमीचं काम चालू आहे माझं. जवळजवळ बावीस कोटी रुपयाचा आडा आराखडा आहे, त्यातलं तीस टक्के काम पूर्ण झालं आहे. दोनशे मुलं राहिले आहेत माझ्याजवळ आज पैलवान. सी बी एस ई स्कूलपासून सगळी व्यवस्था तिथं असणार आहे. आता मुलं राहिला आहे तिथं, तालीम चालू झालेली आहे, पण काम अपुरं असल्यामुळे मॅटचा हॉल आहे, जिम आहे, स्विमिंग टँक आहे, अशा अनेक सुविधा तिथं आहेत. मग कुस्ती क्षेत्रातलं काम आजपर्यंत केलेलं आहे, आता ह्याच्यापूर्वी नंतर सुद्धा करणार आहे मी. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रासाठी किंवा गोवंश संवर्धनासाठी ह्या ज्या काही आमचं फाउंडेशनने जी पावलं उचललीत ती खरोखर हे गो म्हणजे बैलगाडी शर्यत ही एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तरी दादा आपलं जे पर्व तिसरं आहे रुस्तम हिंद केसरी, त्याचं ठिकाण आपलं जे जुनं
भाळवणी
भाळवणी.
भाळवणीच असणार आहे ना?
भाळवणी ते भाळवणीच असणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. सगळी कारण का अख्ख्या महाराष्ट्रात तसंच अख्ख्या भारतातली लोकांची अपेक्षा, कारण का रुस्तम हिंद केसरी पर्व तिसरं कधी होणार आहे, कुठं होणार आहे याच्या संदर्भात होती. आणि बैलगाडी क्षेत्राला तुम्ही एका वेगळ्याच उंचीवर घेऊन गेलाय, कारण का तुमची जी मैदानं असतात त्याच्यामध्ये प्रेक्षकांच्या पासून बैलगाडी चालक मालक, कारण का अख्ख्या महाराष्ट्रातून येतात, सगळ्यांची सोय तुम्ही चांगल्या प्रकारची करता, म्हणून सगळ्यांची अपेक्षा हीच होती की बाबा प- अं, भाळवणीचं मैदान जे झालं मागच्या वर्षी, अशाच प्रकारचं आपलं जे रुस्तम हिंद केसरी मैदान आहे ते कधी येते? तर ठीक आहे दादा, धन्यवाद.
दादा, तुम्ही अ, शेतकऱ्याचा विचार करून पहिली थार बक्षीस म्हणजे महाराष्ट्रातले पहिलं थार बक्षीस तुम्ही ठेवलेले. त्यानंतर बाकीच्या मैदानात सुरू झाले की थार वगैरे ठेवायचं. आता पण फॉर्च्युनर ठेवलंय. मोठी बक्षीस ठेवायचं म्हणजे अ, त्यामागचं उद्दिष्ट काय, म्हणजे एवढी मोठी बक्षीस?
त्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे, मी सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
म्हणजे अ, त्यामागचं उद्दिष्ट काय, म्हणजे एवढी मोठी बक्षीस?
त्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे, मी सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे. माझे वडील सुद्धा आज ही शेती करतात. मी काय अगदी मोठ्या घरातनं कुठं आलो नाही, कारण मी मगाशी सांगितलं पुण्या मुंबईत तुम्हाला पैलवान मिळणार नाही. ग्रामीण भागात शेतकऱ्याच्या घरातच पैलवान जन्माला येतो. त्या पद्धतीने मी सुद्धा सामान्य शेतकरी कुटुंबातूनच येतो. आणि ही बक्षीस देण्यापाठीमागचं कारण एवढंच आहे की आपलं बघून ती गोष्ट दहा जणांनी करावी, ही माझ्या माझं हे करण्यापाठीमागची भावना एवढीच आहे. आणि खरं गेल्या वर्षी जे थारचं मैदान झालं आपलं, त्यानंतर महाराष्ट्रात जवळजवळ पंधरा मैदानं पार पडली थारची.
बरोबर आहे.
ते तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही त्या क्षेत्रात आहे. त्याच्यापूर्वी मला वाटते ते क्षेत्र म्हणजे ती पद्धत बुलेट ह्या बक्षिसाच्या वर कधी गेलेली नाही, म्हणजे दोन ते अडीच लाखाच्या वर कधी गेलेली नाही.
नाही,
त्यामुळे फायदा एवढाच झाला की जी लहान बैलं होती किंवा जी गरीब शेतकरी होती त्यांच्या बैलांना किंमत आली. आता माझ्या मैदानामध्ये ज्या बैलाने एक एक फेरी क्रॉस केली म्हणजे गट पास केलेला आहे त्यांच्या दहा दहा लाखापर्यंत किमती झाल्या.
जवळजवळ महिब्याला एक कोटीची मागणी आलेली आहे, जो की रुस्तम हिंद केसरी झाला.
हा ते आता ते आपल्या मैदानामुळे झालं किंवा शेवटी त्याची पण त्याचं त्यात ही आहे त्याची कला असेल किंवा त्याचं परिश्रम असेल,
कला.
बरोबर.
त्यामुळे त्याला एवढी.